नमस्कार मैत्रिणींनो आणि बंधूंनो. माझा मुलगा बघा कुठली गाणी ऐकतोय. मटण शिजलं ला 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 ला, रस्सा रस्सा वाढ सजणी.
दाताला लागली हाड सजन रसा रसा वाढ.
<laughs> अरे आणि दाताला लागली हाल हाड सजणी, रस्सा रस्सा वाढ. हे कुठलं आहे तुझं चॅनल?
हा,
हे कुठलं चॅनल आहे?
काय नाही, रेडिओ मिरची.
रेडिओ मिरचीवरती तो असं गाणं ऐकतोय. कुठे माहिती का? अमेरिकेत. दाताला लागलंय हाड सजणी, रस्सा रस्सा वाढ, अशी गाणी ऐकतोय माझा मुलगा. काय करायचं आता? कोल्हापुरी झटका न्यारा. एनिवेज, ए अनिश बंद कर हे. हा, नमस्कार मैत्रिणींनो आणि बंधूंनो, मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku. रात्रीचे वाजलेत बारा. मी एक्सपेक्टच करत नाहीये की तुम्ही जागे असाल, पण आपल्या काही मैत्रिणींनी सांगितलं होतं की आम्हाला अमेरिकेतले रस्ते दाखवा. तर आज आहे रविवार. कालचं बी एम एमचा प्रोग्राम झालेला आहे आणि B M M twenty twenty four. आता बी एम एम म्हणजे बृहन महाराष्ट्र मराठी मंडळ. तर त्याचा जो अमेरिकेतला प्रोग्राम होता तो सॅन होजेमध्ये होता, कन्व्हेन्शन सेंटरमध्ये. तर मी दोन तीन दिवस गेले होते असंच गंमत म्हणून बघायला काय असतं. तर मला तिथे मस्त मराठी लोक भेटली, खूप छान वाटलं. जे हल्ली पुण्यात बघायला मिळत नाही ते मला तिकडे बघायला मिळालं. खूप छान छान प्रोग्राम्स होते एकत्र कन्व्हेन्शन सेंटरमध्ये. त्याच्यावरनं मला असं वाटलं की पुण्यात पण असं काहीतरी ॲन्युअली घडलं पाहिजे. आपल्याकडे त्या लेव्हलला असं कन्व्हेन्शन सेंटरमध्ये तिकीट काढून वगैरे काहीतरी जमलं तर मजा येईल. अशी एक पर्वणी आहे मग आपल्याला. तर एनिवेज, आम्ही आज चाललो आहे माउंटन व्ह्यूच्या, म्हणजे जिथे गुगलचं ऑफिस आहे तिथेच त्या बाजूला एक farmer's market आहे. तर आम्ही आज तिकडे चाललो आहे. तर तुम्हाला मला रस्ता दाखवायचा आहे, पण आधी म्हणलं रस्ता दाखवायच्या आधी livesession आहे हा अमेरिकेतले रस्ते दाखवायचा. तर म्हणलं हा रेकॉर्ड होईल. मग आपल्या मैत्रिणी सकाळी उठल्या की ज्यांना अमेरिकेतले रस्ते बघायचे आहेत तर ते बघतील. आणि तुम्ही म्हणाल काय हा वेडेपणा, अमेरिकेतले रस्ते काय दाखवायचे. पण खरं सांगू का, मी लहान होते ना तर मला पण अशी क्युरिओसिटी असायची की या देशातले रस्ते कसे असतील, या देशातली घरं कशी असतील, तिथे लोकं कशी राहत असतील, काय खात असतील, ते कसं जगत असतील, अशी क्युरिओसिटी माणसाला असते. आणि म्हणूनच आपण करतो देशाटन आणि बघून येतो काय चाललंय तिकडे, इकडे काय चाललंय. तर आता या यु योगेश अनिश रा रेड सिग्नल आहे, सो is that okay का थांबतोस तू?
थांबतो.
हां हां. सो मी बॅकसीट ड्रायव्हिंग करते कारण मला सवय आहे गाडी चालवायची, तर मी मुला पण तसं काही करायची गरज नाही आहे.
तू गाडी चालतेस एवढी मॉडर्न.
मी एवढी मॉडर्न आहे म्हणजे काय बाबा. सो एनिवेज, इथे पण मी एकदम अडाणी आहे. आपल्या देशात थोडी मॉडर्न असेल, इथे मला गाडी चालवता येत नाही, मॅप रिडिंग कळत नाही आणि इथलं काहीच कळत नाही. त्यामुळे एनिवेज, मी तुम्हाला आता दाखवणार आहे कॅलिफोर्नियामधलं San Jose.
अ, कॅलिफोर्निया हे इतकं जसं ईस्ट कोस्ट असतो, म्हणजे न्यूयॉर्क, अ, वॉशिंग्टन डी सी किंवा अ, फिलाडेल्फिया वगैरे, तिकडे खूप पाऊस असतो, त्यामुळे ग्रीनरी असते. अमेरिकेच्या सर्व सुखसुविधा इथे आहेत, अ, San Jose किंवा कॅलिफोर्नियामध्ये, पण एवढा पाऊस नाहीये. तर आता आपण डायरेक्टली बघतोय अमेरिकेतले रस्ते. हे बघा, आता आम्ही चाललोय माउंटन व्ह्यूला. तर रस्ते बिस्ते आपण ऑफकोर्स आत्ता इथे किती वाजले आहेत? अकरा वाजून चौतीस मिनिटं झालेली आहेत आणि farmer's market एक पर्यंतच आहे. सो मी आपलं पुणेरी पद्धतीने माझ्या लेकाला म्हटलं की अ, मी हे नाही घेणार आहे, काय मी तिकडे खाईन तू देशील ते, पण थोडे तरी अरे पैसे कधीतरी वाचव. तर अ, म्हणून मी थोडेसे पोहे पण घेतलेत, कारण मला काय आहे, भूक लागली की खायला पाहिजे, म्हणून मी आपले अ, याचे पोहे घेतलेत, फोडणीचे पोहे. कांदा घातलाय, दाणे भाजायला वेळ नव्हता, सो कांदा, अ, मिरची आणि थोडी तळणीची मिरची घातली आहे, थोडी अगदी पाव, कालची उरलेली, आणि त्याच्यात लिंबू पिळलंय, मीठ, साखर आणि पोहे घेतलेत. पण आम्ही तो म्हणतो आई फार्मर्स मार्केटला मस्त मस्त खायला मिळतं, फळं बिळं हे बी बरे. मी आत्ता अमेरिकेत आहे, पण मी राहते पुण्यात. तर अ, मी पुण्याची आहे. मी फक्त तीन आठवड्यासाठी इथे आलेली आहे. आणि अ, आता मुलगा काय मला सोडत नाहीये, तो म्हणतो आई नाही चल बाहेर चल बाहेर चल. तर आता आम्ही एका समुद्रकिनारी जाणार आहोत आणि त्याच्या आधी फार्मर्स मार्केटला त्याला काहीतरी मला द्यायचंय, तिकडे काहीतरी टेस्टिंगला खायला देतात, तर ते पण घ्यायचंय. तर अमेरिकेतली गंमत ही आहे की रस्ते खरंच बापरे मोठे मोठे असतात आणि स्पीड खूप असतो. मला झेपत नाही बाबा चालवायला. आता हे सगळं तुम्ही इंग्लिश सिनेमात बघत असाल.
एकशे वीस किलोमीटर चाललो.
आई एकशे वीस नको ना आणि जरा हळू चालव रे.
हाच स्पीड आहे.
हा, तर अ, तुम्ही इंग्लिश सिनेमा बघत असाल तर त्यात असे रस्ते दाखवतात. अ, नंतर तुम्ही जर दुसरं काही बघत असाल तर युट्यूबवर पण असे रस्ते मिळतात, पण मराठीमध्ये कॉमेंट्री आणि लाईव्ह चॅनलवरती असं तुम्ही माझ्याच चॅनलवर बघू शकता. आणि तुम्ही सगळे माझ्याशी कनेक्टेड असल्यामुळे तुम्ही सांगाल ते मी करते. तुम्ही मला सांगितलं रस्ते दाखवा, मी तुम्हाला आता रस्ते दाखवतेय. आता हा तसा इंडस्ट्रियल एरिया आहे ना अनिश, अजून रस्ते म्हणजे लोक राहतात हा रस्ता आलेला नाहीये, राईट? आता आता आपण जातोय माउंटन व्ह्यूच्या साईडला.
आपण रोज गार्डनला गेलो की बघू.
इथूनच गेलो तो रोज गार्डनला.
नाही नाही, when we whenever we go to Rose Garden तिकडे तुला घर घरी
हा हा, बरोबर आहे. अ, जेव्हा नाही आपण आता जरा दूर चाललोय, म्हणजे गुगलचं ऑफिस आहे तिकडे, तर अ, तिकडे जाताना मधला हायवे टाईप आहे ना, is it a highway? बघा तिकडे ग्रीनरी दिसते खूप.
हां, तो ग्रीन आहे, पण तिकडे ईस्ट कोस्टला जसं ग्रीन असतं, आता प्रतीक्षाकडे मी गेले की तुम्हाला तिकडची ग्रीनरी दाखवीन, मग तुम्हाला कळेल की इथल्यापेक्षा तिकडची ग्रीनरी वेगळी आहे. इथे आपली नॉर्मल झाडं आहेत. तर मग अनिशला अनिश म्हणलं हे वैराण आहे. म्हणलं अरे आमच्या देशापेक्षा हे बरं आहे, आपल्या देशापेक्षा.
माउंटेन वरती झाडं आहेत कारण की that is closer to the ocean.
Okay, त्या अनिश म्हणताय की त्या हा थांब थांब हे हा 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 बरोबर.
Whereas दुसरे पिवळे मिलपिटासच्या इकडचे mountains are away from the ocean म्हणून ते पिवळे आहेत.
इकडे अनिश म्हणतोय की माउंटन वरती झाडं आहेत या इथे दिसतात बघा आपल्याला मागे. तर त्याचं कारण हे आहे की ती ओशनच्या जवळ आहेत ते माउंटन. पण मिलपिटास साईडला जर आपण गेलो तर तिकडचे ओशन असे माउंटन आहेत ते असे हा मातीच्या रंगाचे आहेत.
लँड लँडच्या
त्याचं मेन पिवळे आहेत, हा पिवळे डोंगर आहेत ते.
माती नाही, पिवळे आहेत.
त्याचं मेन कारण म्हणजे तिकडे झाडी अ, ते ओशन पासून अवे आहेत. पण माझ्या नजरेला तरी हे खूप ग्रीन आहे. आणि जा गाड्या तीन चार. आता हे काय अमेरिका आता काही नवीन राहिलेली नाहीये, पण आपण पिठलं सगळ्यांना येतं म्हणून दाखवत नाही असं काही नाहीये ना. तसं आहे ते की मी अमेरिका जस्ट दाखवतीये आपल्या प्रेक्षकांसाठी.
Repetition doesn't spoil the prayer.
Repetition doesn't spoil the prayer असं माझा लेख म्हणतोय. अं, निखिल शिवा तरे काय म्हणतात, तुम्ही आता अमेरिका लाईव्ह बोलता का? तुम काय म्हणताय हे प्रतीक्षा सातकर, तुम मी आता अमेरिका लाईव्ह बोलता का? असे मजा करणाऱ्या लोकांना आम्ही काढून टाकतो बरं का.
She's asking, are you live in America?
हो, मी लाईव्हवर आहे आता आणि मी रोज लाईव्ह येत असते संध्याकाळी साधारण इंडिया टाइम नऊ, साडेनऊ, दहा. आणि मी सल्ले देत असते. पुणेरी काकू असल्यामुळे फुकटचे सल्ले ज्यांना खरे खरे जेन्युइनली हवे असतात ते सल्ले विचारतात. आणि मग मी मला आयुष्याच्या अनुभवातनं जे काय समजतं तेवढे मी सांगते. तुम्हाला घ्यायचे तर घ्या, नाहीतर नका घेऊ. जॉब आहे का? मलाच जॉब द्या इथे अमेरिकेत, मी पण काम करायला तयार आहे.
Influencer असं.
<laughs> इन्फ्लुएन्सर आहे मी बाबा. Google is my employer. तर आता मी माझ्या एम्प्लॉयरच्या इकडेच जातीये. Google is my employer. So इकडे मस्त झाडी आहे, नाही असं काही नाहीये. कमी झाडी आहे असं काही नाहीये, भरपूर आहे. आपल्या देशाच्या मनाने खूप आहे. तर आता ही प्रतिभा तासकर काय म्हणतात काही कळत नाही मला, त्यामुळे मी काही उत्तर देऊ शकत नाही.
आणि is this a normal speed?
हो.
बरं. सो भरपूर झाडी आहे म्हटलं तर. आणि हे खास मी यांना दाखवतेय, पण आजचं बरं आहे बघा, इकडे काहीतरी आहे लिझिंग नाव, इकडे एक बिल्डिंग दिसतेय. तर ईस्ट कोस्ट आणि वेस्ट कोस्ट मध्ये फरक काय आहे ना, ते ईस्ट कोस्टची घरं लाकडी दिसतात आणि इकडे वेस्ट कोस्टला सिमेंटची घरं असतात आणि सिंगल स्टोरीड असतात, कारण इथे भूकंप होतात. मागच्या वर्षी मी आले होते तेव्हा एकदा असा हलकासा भूकंप पण झाला होता आणि मी तो एक्सपिरियन्स केला होता. तर असं आहे. बराच वेळ हे बघा, इकडे रस्ते दिसत आहेत. लॉस गेटॉस, सांता क्रूज.
Useless.
Yes. गुलाबी साडी आणि गाली लाल लाल.
तर फ्रीवे संपला आता.
फ्रीवे संपलाय. आता काय सुरू झालंय?
आतलं स्टार्ट आतला रस्ता स्टार्ट होतो.
आतला रस्ता स्टार्ट झालाय, त्यामुळे अं, थोडी थोडी गर्दी दिसायला लागली आहे. आणि आता हे गुगलमुळे आपलं याला या युट्यूबच्या लाईव्ह सेशनमुळे किती सोपं झालंय ना, इझिली तुम्हाला असं लाईव्ह अमेरिका दाखव, ॲज if तुम्ही चाललायत गाडीतनं प्रवास करत. एनिवेज, सो रविवार असूनही आज एवढीच गर्दी आहे.
तर बघशील तो farmers market.
farmer's market ला भरपूर गर्दी असेल का?
हो.
ओके. स्वाती, कशी आहेस तू? मी चालली आहे माउंटन व्ह्यूच्या फार्मर्स मार्केटला. अ, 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 झाडं आहे छान. गुलाबी साडी आणि गली लाल लाल. टोल नाका इथे असतो.
ही ट्रेन आहे.
मजा येत ना? हा.
कुठे टोल नाका?
काय?
ट्रेनचं स्टेशन.
ट्रेन इथे रेल्वे रेल्वे जाते इथं.
Actually, farmers market is in the parking lot of a train station.
Okay, Anish म्हणतोय farmers market is in the parking lot of a train station. आलं का मग?
येतं चार मिनिटात.
चार मिनिटात. ओके. सो तिथे मला काय काय खायला मिळेल अनिश?
कोकोनट वॉटर, मलाई मिळेल, तुती, पीच, सॅम्पल सॅम्पल्स ठेवतात त्या.
हम्म. मलाई, कोकोनट वॉटर, तुती. तुती पण मिळेल का? वाव वाव, मस्त.
ब्रे क्रोझांट.
क्रोझान नको बाबा. एक क्रोझान खाल्लं की अनिश एक महिना शरीरात फॅट राहतं. नको मला, नको बाबा. काय क्रोझान का क्रायझंट?
क्रोझांट.
क्रोझान, क्रोझान. आता इथे घर आहेत का रे?
नाही.
इकडे बघा, थोडीशी घरं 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 दिसत आहेत. स्वाती म्हणते मिलपिटासच्या ग्रेट मॉलला पण जा.